सोलापुरातील I T पार्कसाठी I T उद्योजक यांची खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
शहरातील I T उद्योजकांची महत्त्वपूर्ण बैठक विजापूर रोड येथील Grey Knight Services L L P इथं नुकतीच पार पडली. या बैठकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांची उपस्थिती होती. तसंच भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे देखील बैठकीस उपस्थित होते. सोलापूर विकास मंचाचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी प्रास्ताविक करत बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. सोलापूरमध्ये I T park स्थापन करण्याची गरज, त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा आणि शासकीय सहकार्य यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीत सोलापूरमधील पस्तीस I T कंपन्यांचे उद्योजक आणि प्रतिनिधी उपस्थित होते. सोलापूरमधील I T उद्योजकांसाठी हिंजवडी येथील राजीव गांधी इन्फोटेक पार्कचा अभ्यास दौरा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. दौऱ्याच्या तारखा आणि सहभाग नोंदणी प्रक्रिया लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. सोलापूरमधील I T कंपन्यांसाठी वीज, जी एस टी सवलती मिळाव्यात यासाठी आवश्यक शासकीय प्रक्रिया आणि यंत्रणांचं सहकार्य असणं आवश्यक असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. उच्चगती इंटरनेट, वीज आणि पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा झाली. याशिवाय सोलापुरात डेटा सेंटर स्थापन करण्याच्या संधी आणि गुंतवणूकदारांशी चर्चा करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. या बैठकीदरम्यान तीन तास I T क्षेत्राशी संबंधित विविध विषयांवर सकारात्मक आणि सखोल चर्चा झाली. खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापुरातील I T क्षेत्राच्या वाढीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
आपलं एअरपोर्ट रेनोव्हेट झालं आणि बोरामणी एअरपोर्ट इंटरनॅशनल एअरपोर्ट, ज्याचा ज्याच्याबद्दल गैरसमज होता की ते कार्गोसाठी आहे, पण ते पॅसेंजर एअरलाईनसाठीच आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात ते होणार होतं, त्याच्यासाठी निधी पण मिळाली, पण काही कारणास्तव त्या गोष्टीला पण विलंब लागत आहे. शासनाकडून आपल्याला सोलापूरला खूप वेगळ्या वेगळ्या लेव्हल्सला मदत लागणार आहे, शासनाचं सहकार्य लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी विदाऊट सपोर्ट फ्रॉम गव्हर्नमेंट शक्य नाही आहे. कारण का आता तुम्ही म्हणाला जी एस टी विषय असेल, एअरलाईन सर्व्हिसेस असेल, जोपर्यंत शासन ते मनावर घेत नाही तोपर्यंत ते होणं शक्य नाही आहे. तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी बापूंना विनंती करते की, आणि मी नेहमीच आम्ही नेहमीच एका व्यासपीठावर येऊन म्हणत असतो की राजकारण एकीकडे, पण सोलापूरची प्रगती हे होणं हे महत्त्वाचं आहे.
बैठकीच्या समारोपाप्रसंगी Grey Knight Services L L पीचे चेअरमन माऊली झामरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या बैठकीमुळे सोलापूरमधील I T उद्योगाच्या विकासासाठी नवे मार्ग मोकळे झाले असून आगामी काळात शहरात I T hub उभारण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील असा विश्वास उपस्थित उद्योजकांनी व्यक्त केला.